ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ayodhya धाम येथे प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे युवासेना अंबरनाथ शहर अध्यक्ष राहुल सोमेश्वर व शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी अंबरनाथमधील सुमारे 5 हजारापेक्षा जास्त नागरिकांना मोफत साखर आणि दाल वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील दसरा मैदान, चिंचपाडा, कोसगाव या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कलसकर यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच विकास सोमेश्वर व राहुल सोमेश्वर यांच्या हस्ते या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर जय श्री राम संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कार्यक्रम सुरू असताना कार्यक्रमाच्या ठिकाणाहून अगदी बाजूलाच असलेल्या हजरत गैबनशाह दर्गा येथे संध्याकाळी मगरीबची अजान सुरू झाली. त्यावेळी आयोजकांनी प्रार्थना होईपर्यंत 2 मिनिटं शांतता राखत आदर दाखवला व अंबरनाथ शहरात हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. नंतर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते मोफत साखर आणि डाळीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, पुरुषोत्तम उगले महाराज, निखिल चौधरी, संदीप मांजरेकर, रवी करंजुले, मुक्कू लेनिन, पांडुरंग खराडे, अनिल पाटील, अजिंक्य पाटील, महेश वाल्मिकी, ख्वाजा युनुस चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व शहरातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आणि गेल्या महिन्यात 22 तारखेला, 22 जानेवारीला जे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली, तर प्रत्येकांच्या घरी दिवाळी साजरी व्हावी म्हणून आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने आज हा एक गोड सोहळा आज या पूर्ण वार्ड क्रमांक 3, 15, 21 आणि 19 असं चार वार्डामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांना आज या ठिकाणी दिवाळी साजरी करण्याचा मोका आज या आमचे इथल्या स्थानिक कार्यकर्ते, आपले युवा सेनेचे शहराधिकारी राहुल आणि विकास सोमेश्वर.
मांजरेकर उपशहर प्रमुख, त्याचप्रमाणे सर्वच महिला आघाडीच्या वतीने आज हा मोठा सोहळा आज या कोसगावमध्ये साजरा झाला आणि सर्वांनीच आनंदाने आणि कोणी घाई न करता तो आज हा प्रसाद म्हणा किंवा गोड पदार्थ या ठिकाणी सर्वांनी घेऊन आपल्या घरी निघून गेले. त्यामुळे मी राहुल, विकास मांजरेकर सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो की एवढा चांगला सोहळा आपण सर्वांनी इथे आयोजित केला होता आणि आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला दिवाळी साजरी व्हावी यासाठी आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून ही दिवाळी साजरी झाली. ही आमची भारताची संस्कृती आहे. प्रत्येक धर्माला आम्ही सन्मानाने या ठिकाणी देत असतो. आमचेच बांधव या ठिकाणी आहेत, त्या बांधवांचा मस्जिदमध्ये जर प्रार्थना होत असेल तर आम्ही 2 मिनिटं शांत राहणे ही आमची संस्कृती आहे.
आज जे अयोध्येमध्ये 22 तारखेला श्री रामचंद्र भगवान मंदिराची प्राणप्रतिष्ठा, मंदिरात सोहळा जो उद्घाटन झाला, त्या अनुषंगाने आज इथं डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि आमच्या इकडचे आमदार साहेब डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या अंबरनाथच्या युवा सेनेच्या प्रयत्न, शिवसेना असो, महिला आघाडी असो, शिवसैनिक असो, यांच्यातर्फे आज इथं लोकांना एक तोंड गोड व्हावा, कारण की तिथं अयोध्या मंदिर आम्ही तिथं जाऊ शकत नाही, तिकडून प्रसाद आणू शकत नाही, पण इथं आमच्यातर्फे लोकांना हा प्रसादाचा वाटप इथं आम्ही केलेला आहे. यामध्ये संदीप दादा मांजरेकर, माजी नगरसेवक पांडुरंग खराडे, दिलीप पाटील, दिलेर पाटील, मोटू रसाल, नवरे पारसे आमचे हनीश मेनन, तसेच युवा सेना, सर्व युवा सेना, सर्व शिवसैनिक यांनी, सर्व महिला आघाडी यांनी खूप प्रमाणे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग दिलेला आहे. लोकांनी एकदम शांततेने, एकदम नियोजनप्रमाणे हा आम्ही कार्यक्रम इथं आज पार पाडलेला आहे. लोकांचाही मी इथं आभार व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाचा देखील आम्ही इथं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूचा देखील सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. जय श्री.